करायला सांगू इच्छितो की म्हणजे आज म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं, दुपारनंतर आज काय होणार आहे, दुपारपर्यंत थोडं ऊन येणार आहे आणि ऊन आल्याच्या नंतर लगेचच दुपारच्या नंतर पुन्हा जोराचा पाऊस येणार आहे. असा काळा कुठ्ठा आभाळ येईल, त्याच्यामध्ये पांढरे एकदम असे ढग दिसते आणि जो का अंधार पडलेला दिसेल आणि त्या ठिकाणी मात्र जोरदार मुसळधार पाऊस पडेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात एकंदरीत परिस्थिती तर राज्यामध्ये नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर दोडी, सिन्नर या भागामध्ये आज म्हणजे ह्या तीन चार दिवसामध्ये खूप पाऊस पडणार आहे आणि ते पाऊस पडल्याच्या नंतर त्याचं पाणी गोदावरीला येणार आहे. गोदावरीचं पाणी लगेच धरणात जाणार आहे आणि त्या धरणाचं पाणी आमच्या जायकवाडी परभणी जिल्ह्याचं आणि नांदेड जिल्हा मराठवाड्याची तहान भागवणारं जायकवाडी धरणाला येणार आहे. आणि हे जायकवाडी धरण आपण म्हणलं होतं की ऑगस्ट स शेवटमध्ये एक सप्टेंबरपर्यंत पन्नास टक्केपर्यंत जाईल, तर तशी परिस्थिती होणार आहे. कारण की आज झालं आहे जवळपास छत्तीस टक्के झालं आहे, आणखीन जवळपास सोळा टक्के पन्नास टक्क्याला बाकी आहे. तर ह्या चार पाच दिवसात पाऊस पडणार आहे आणि ते त्याचं पाणी जायकवाडीला आल्याच्यानंतर ते जायकवाडी धरण पन्नास टक्क्यापर्यंत पाच सप्टेंबर पाच सप्टेंबरपर्यंत जाईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्राकडे चांगला खूप पाऊस पडणार आहे, मुंबईकडे खूप पडणार आहे, कोकणात खूप पडणार आहे, पुण्याकडे खूप पडणार आहे, नगर जिल्ह्यात जास्त पडणार आहे, त्याच्यानंतर शि शिर्डी भागात जास्त पडणार आहे, पैठण भागात देखील पडणार आहे, संभाजीनगरकडे पडणार आहे, कन्नड तिकडल्या भागात जास्त राहणार आहे, धुळे, जळगाव, नंदुरबार, जळगाव जामोद ह्या भागा, पारोळा या भागामध्ये जरा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्वांना सांगू इच्छितो की विजा चमकत असताना माझ्या सर्व शेतकऱ्यांनी झाडाखाली उभा राहू नये, कारण की झाडावर जवळपास झाडावर जवळपास सोळा टक्के विजा पडतात. म्हणून माझ्या सर्व शेतकऱ्यांना विनंती, आपली जनावरे झाडाखाली बांधू नका, कारण की ह्या ह्या चार दिवसामध्ये विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, वारं सुटणार आहे, म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात घ्यायचं. आणि परत तुम्हाला सांगतो, आणखीन चार दिवस मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की यापुढे अंदाज विचार विचारत असताना एक सोपं गणित लक्षात घ्यायचं. आपलं पीक काढायला आला की लगेच तीन दिवसांना पाऊस येणार. आता तुम्ही बघा, ह्या चार पाच दिवसाखाली मुगाचं पीक काढायला आलं तर लगेच पाऊस सुरू झाला. आणि याच्यानंतर आणखीन एक ऑब्झर्व करा, आता ह्या चार ते पाच दिवसामध्ये अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान लातूर जिल्हा इकडल्या भागातलं उडीदाचं पीक काढायला येणार आहे. लगेच बघा दोन तीन तारखेला लातूर जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडतो. म्हणजे आपलं पीक काढायला आलं की तीन दिवसांनी पाऊस येणार, हे निसर्ग शेतकऱ्यांना पाऊस येईलचं लक्षण सांगतो.